नमस्कार विद्यार्थ्यांनो, आजच्या भागामध्ये आपण रिअल नंबर्स या प्रकरणातील पुढील भाग रॅशनलाइज the denominator म्हणजे छेदाचे परिमेयकरण करायचं आपल्याला. तर यापूर्वी आपण छेदाचे परिमेयकरण करणे हा भाग पाहिलेला होता, पण त्यावेळेस फक्त छेदामध्ये एकच करणी होती, एक पद होतं तिथं. आता इथं द्विपद करणी आलेली आहे. आता द्विपद करणीचं छेदाचं परिमेयकरण करायचं आहे. तर त्या द्विपद करणीचं छेदाचं परिमेयकरण करण्यासाठी आपल्याला त्याची कॉन्ज्युगेट पेअर म्हणजे अनुबद्ध जोडी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. काय ना, अनुबद्ध जोडी म्हणजे काय, ही जी द्विपद करणी आहे ही वजा आहे, तीच त्याची अनुबद्ध जोडी म्हणजे वजाचं काय असतं, अधिक असतं, विरुद्ध पद हे अधिक आहे, वजा आहे सॉरी, तर त्याचं काय असणार आहे, वजा असणार, वजाचं अधिक. तर त्याप्रमाणे आपण आता गुणू पहा, तुमच्या अगदी साधा सोपा भाग आहे, काही अवघड नाही. 3 2 वर्गमुळात 5 वजा 3 वर्गमुळात 2. ओके, आता याची कॉन्ज्युगेट पेअर काय आहे, ही वजा आहे ना, वजा असल्यामुळे त्याची कॉन्ज्युगेट पेअर काय येणार आहे, अधिक येणार आहे. म्हणजेच 2 वर्गमुळात 5 अधिक 3 वर्गमुळात 2. आता ही जी कॉन्ज्युगेट पेअर आहे वजाची अधिक झाली, आता याला छेदालाही गुणायचं आहे आणि अंशालाही गुणायचं आहे. 2 वर्गमुळात 5 अधिक 3 वर्गमुळात 2. ओके, आता इथं आता गुणाकार आहे. आता पहा, आता गुणाकार करत असताना काय करायचं, आता छेदा छेदाचा गुणाकार आणि अंश अंशाचा गुणाकार. तर पहा, अंशाचा गुणाकार कसा येणार आहे, 3 ला 3 तसंच राहणार आहे आणि हे वर्गमुळात 2 वर्गमुळात 5 अधिक 3 वर्गमुळात 2. तर आता इथं थोडा भाग महत्वाचा लक्षात घ्या, यानं ह्या याला गुणल्यानंतर ह्याच्यामध्ये काहीही बदल होत नाही, म्हणजे गुणाकार होणार आहे पण कोणतं पद कॅन्सल वगैरे काही होत नाही. आता खालचं पद पहा व्यवस्थितपणे, खालच्या पदाचं हे जे उदाहरण आहे अशी सर्व उदाहरणं सोडवायची आहेत. हे कसं आहे पहा, ह्याला आपण ए म्हणू, ए म्हणजे 2 वर्गमुळात 5 2 वर्गमुळात 5 3 वर्गमुळात 2 3 वर्गमुळात 2. म्हणजे पहा हे ए अधिक बी, ए अधिक बी आणि ए वजा बी, म्हणजे आपल्याला विस्तार सूत्र माहिती बघा, ए अधिक बी आणि ए वजा बी म्हणजे काय असतं, पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. त्याप्रमाणे आता इथे करू आपण 2 वर्गमुळात 5 कंसाचा वर्ग वजा दुसरं पद 3 वर्गमुळात 2 कंसाचा वर्ग. अगदी साधं सोपं आहे, काहीही अवघड नाही.
ए अधिक बी, ए वजा बी. प्रत्येक उदाहरणात अशाच पद्धतीने येणार आहे. द्विपद करणी असल्यामुळे त्याचप्रमाणे गुणायचं आहे. आणि जर वर सुद्धा जर द्विपद करणी असेल तर वर सुद्धा अशाच पद्धतीचा वापर करायचा आहे. पण वर इथं तसं काही नाही म्हणून हे मी वरचं तसंच ठेवलेलं आहे. पहा आता अंश जसाच्या तसा 3 कंसात 2 करणी 5 अधिक 3 करणी 2. ओके, आता कंसाचा वर्ग कंसातील प्रत्येक पदाचा वर्ग, 2चा वर्ग 4, वर्गमुळात 5 वर्ग, करणीचा वर्ग, करणी गुणुले करणी करणीस्थ संख्या, करणी गुणुले करणी करणीस्थ संख्या, म्हणजे वर्गमुळात 5 वर्ग काय येणार आहे 5 वजा 3चा वर्ग 9 गुणुले वर्गमुळात 2चा वर्ग, वर्गमुळात 2चा वर्ग म्हणजे वर्गमुळात 2 गुणुले वर्गमुळात 2, करणीचा वर्ग म्हणजे करणीस्थ संख्या 2. अगदी साधा भाग. आता वरचं जसंच्या तसं 3 कंसात 2 वर्गमुळात 5 अधिक 4 पंचे 20 वजा 9 दुने 18 बरोबर 3 कंसात 2 वर्गमुळात 5 अधिक 3 वर्गमुळात 2 म्हणजे 20तून 18 गेले 2 राहिले. तर अशा पद्धतीनं या करणीचं आपण काय केलेलं आहे, रॅशनल डिनॉमिनेटर या छेदाचं परिमेयकरण केलं. छेदाचं परिमेयकरण म्हणजे काय, तर छेदातून आपल्याला करणी घालवायची असते. आणखीन एक उदाहरण पाहू आपण. अगदी साधा सोपा भाग आहे, ह्याच्यामध्ये काहीही अवघड नाही. पहा इथं कसं दिलेलं, आता इथं आता छेद जो आहे छेदात ही करणी आहे आणि अंशात ही करणी आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे, छेदातील करणी घालवायची आहे. छेदाची करणी घालवत असताना अंशातील करणी गेली तरी चालते किंवा नाही गेली तरी चालते. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या छेदाची जी करणी आहे त्याची कॉन्ज्युगेट पेअर, त्याची जी कॉन्ज्युगेट पेअर आहे म्हणजे अनुबद्ध जोडी आहे, त्यांना आपल्याला काय करायचं आहे, छेदालाही गुणायचं आहे आणि अंशालाही गुणायचं आहे. पहा वर्गमुळात 5 वजा वर्गमुळात 3 आणि इथं काय आहे वर्गमुळात 5 अधिक वर्गमुळात 3. तर अधिक असल्यामुळे ह्याची जोडी काय होणार आहे, वजा होणार आहे. म्हणजे पहा वर्गमुळात 5 वजा वर्गमुळात 3. आणि हेच आपल्याला काय करायचं, वर सुद्धा गुणायचं आहे वर्गमुळात 5 वजा वर्गमुळात 3. ओके, तर आता पहा काय करायचं आता. आता अंशा अंशाचा गुणाकार आणि छेदा छेदाचा गुणाकार. जर तुम्ही नीट लक्ष दिलं असेल तर पहा इथं काय होतंय, वर्गमुळात 5 वजा वर्गमुळात 3 आणि वर्गमुळात 5 वजा वर्गमुळात 3 ह्याचा गुणाकार आहे, म्हणजे दोन पद आहेत, म्हणजे ह्याचा काय होणार आहे आता वर्ग होणार आहे. ह्याचा काय होणार आहे वर्ग, दोन वेळा गुणाकार आहे ना, वर्गमुळात 5 वजा वर्गमुळात 3. नीट लक्ष द्या, हे पद वेगळं आहे, ह्याचा वर्ग केला आहे, वर्ग झालेला आहे. आणि ह्याचं इथं काय आहे, ए अधिक बी ए वजा बी, हे ए वजा बी कंसाचा वर्गचा विस्तार आहे. आणि हा काय आहे, ए अधिक बी ए वजा बी, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. आता ह्याचा विस्तार आपण करू, ह्याचा विस्तार करावा लागेल. ह्याचा विस्तार म्हणजे काय, पहिल्या पदाचा वर्ग वजा 2 गुणुले पहिले पद गुणुले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, याप्रमाणे ह्याचा विस्तार करू आपण. पहा, पहिल्या पदाचा वर्ग वर्गमुळात 5चा वर्ग वजा 2 गुणुले पहिले पद वर्गमुळात 5 गुणुले दुसरे पद वर्गमुळात 3 अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग वर्गमुळात 3चा वर्ग, वर्गमुळात 3चा वर्ग म्हणजे काय आलं पहा. आणि खाली खाली जाता काय आलं, वर्गमुळात 5चा वर्ग 5, वर्गमुळात 5 वर्ग म्हणजे करणी गुणुले करणी, करणीच संख्या, वर्गमुळात 5 5, त्याचप्रमाणे वर्गमुळात 3चा वर्ग 3. आता पहा ह्याचा वर्गमुळात 5चा वर्ग 5 वजा, नीट लक्ष द्या, 2 ला 2, कोटीसारखी आहे, कोटीसारखी आहे, कर्णिस्थ संख्यांचा गुणाकार 5 त्रिके 15 अधिक करणीचा वर्ग करणी संख्या 5 अधिक वर्गमुळात 3चा वर्ग 3, 5तून 3 गेले किती राहिलं 2. आता इथं 5 अधिक 3 किती होणार आहेत 8, 5 अधिक 3 8 वजा 2 वर्गमुळात 15 छेद 2 असं ठेवलं तरी चालेल, किंवा मग पाहता ह्या 8 आणि ह्या 2, हे 8 आहे हे 2, ह्यातनं 2 बाहेर येतं, ह्यातनं 2 बाहेर आलं, बे चोक 8, ह्यातनं 2 बाहेर आलं म्हणजे ह्याला 2 न भागलं, बे चोक 8 वजा वजाला वजा, ह्या 2 आता ह्यातनं 2 बाहेर घेतलं म्हणजे ह्याला 2 न भागलं, बे के बे म्हणजे उरलं वर्गमुळात 15 छेद 2, छेद किती उरलेला आहे 2, आणि मग बे के बे बे के बे. लक्षात घ्या कसा भागायला लावलाय, इथून तुम्ही भागाल चाल, बे चोक 8 तसं चालत नाही, म्हणजे उत्तर काय आलं आपलं 4 वजा वर्गमुळात 15, किंवा एखाद्याला वाटलं इथपर्यंत तरीही चालू शकतं. तर अशा पद्धतीने आपण आज रॅशनलाइज डिनोमिनेटर म्हणजे प्रॅक्टिस सेट 2.4 मधला दुसरा भाग आपण पाहिलेला आहे. तर उरलेली 2 उदाहरणं याप्रमाणे तुम्ही सोडवा. धन्यवाद.